नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks. Manoj Jarange Patil यांनी पुकारलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला अखेर आज यश आलं असल्याचं आपण म्हणू शकतो, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये जात manoj jarange patil यांना ज्यूस पाजून त्यांचं आंदोलन जे आहे हे मागे घेण्याची विनंती केलेली आहे आणि manoj jarange patil यांनी देखील ती मान्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर APMC मार्केटमध्ये आणि त्या परिसरामध्ये देखील मोठा जल्लोष हा मराठा समाजाकडून करण्यात येत असल्याचे दृश्य देखील आपण पाहिलेले आहेत. मात्र आपण सध्या आझाद मैदानावर आहोत, ज्या ठिकाणी मराठा समाजाचे आंदोलक जे आहेत ते अजून देखील भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतं आहे. मात्र असं जरी असलं तरी manoj jarange patil या ठिकाणी यावेत आणि या ठिकाणी त्यांनी आझाद मैदानावर गुलाल उधळावा अशी भूमिका त्यांच्याकडून मांडण्यात येत आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत, जाणून घेणार आहोत नक्की आज नेमकी त्यांची मागणी काय. काय सांगाल, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यूस पाजत आंदोलन जे आहे हे मागे घेण्याचं सांगितलेलं आहे, अध्यादेशही सरकारच्या मार्फत त्यांनी दिलेला आहे, तरी देखील तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात.
जय शिवराय. मी सूर्यकांत आप्पा काळभोर. मी अनेक उपोषणं मनोजदादाच्या समर्थनात केलेली आहेत आणि आजही मी मनोजदादांना भेटल्याशिवाय चप्पल घालणार नाही हा निर्धार माझा 6 महिन्यापासून आहे. आणि आमचं म्हणणं एकच आहे, आपण घोषणा काय केली, अंतरावली ते पूर्ण महाराष्ट्रातून आझाद मैदानावर बोलवायचा आमचा हेतू एकच आहे, जे अण्णासाहेब पाटलांनी 82 साली असंच मनोज पाटलांसारखं सगळ्या मराठ्यांना इथं गोळा केलं आणि गोळा केल्याच्या नंतर जर मी तुम्हाला आरक्षण देऊ नाही शकलो तर मी उद्याचा सूर्य खरं केलं. आमदार असताना एवढं मोठं सत्ता भोगत असताना त्यांनी आपलं बलिदान मराठ्यांच्या आरक्षणासाठी रूपाने आज मला सांगा, जर आपण मनोजदादांनी काल पण सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर आझाद मैदानावर आपण येणार आहोत आणि मग शिवाय ची वाट पाहतोय ही आमची
महिला देखील या ठिकाणी समाजाच्या बसलेल्या आहेत. ताई, तुम्ही मला सांगा, manoj jarange patil यांनी असं म्हटलं होतं, जर आरक्षण मिळालं तरी मी आझाद मैदानावर येईल, नाही मिळालं तरी मी उपोषण करायला आझाद मैदानावर येईल. आज गुलाल जो आहे हा उधळला गेलेला आहे, नवी मुंबईमध्ये उधळला गेलेला आहे. तुमची आता मागणी ही आहे की त्यांनी या ठिकाणी यावं, त्यांच्याशी काही चर्चा वगैरे झाली आहे का, किंवा त्यांनी काही आश्वासन दिलंय का?
चर्चा आमची पहिलेच झालेली आहे. ते स्वतः इथे ज्या वेळेस आमरण उपोषण करणार, मराठ्यांना आरक्षण देणार तर आझाद मैदानावरच देणार आणि विजयाचा गुलाल सुद्धा, आरक्षणाचा गुलाल हा आझाद मैदानावर उधळणार, हा शब्द काल लाईव्ह मध्ये आम्हाला जरांगे पाटलाने दिलेला आहे. आणि जोपर्यंत आझाद मैदानावर येऊन विजयाचा गुलाल पाटील उधळत नाहीत तोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळालं असं आम्ही समजणार नाही. त्याच्यासाठी लाखो लोक इथं जमलेले आहेत आणि पूर्ण मराठा बांधव खेड्यापाड्यातून लोक वाट बघत आहेत. ज्या वेळेस दादा आरक्षणाचा गुलाल उधळण्यासाठी आझाद मैदानावर येतील त्याच वेळेस हा आरक्षण मिळाला, हा विजय आम्ही खरा समजू. हा आमचा दादाला संदेश आहे. जोपर्यंत दादा येणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे स्टेज सोडणार नाही.
तर आपण पाहतो आहे कशा पद्धतीने आता भूमिका जी आहे ही आझाद मैदानावर जे मराठा समाजातले आंदोलक जे आहेत ते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटील जोपर्यंत आझाद मैदानावर येऊन गुलाल उधळत नाहीत तोपर्यंत ही जागा आम्ही सोडणार नसल्याची भूमिका आता maratha andolak जे आहेत ते आझाद मैदानावर घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या या मागणीला मान देऊन येतात की त्यांची पुढची भूमिका नेमकी कशी असते, कधीपर्यंत मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर येऊन या आंदोलकांचं आंदोलन जे आहे हे थांबवतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यांची जशी मागणी त्यांनी केलेली आहे की जोपर्यंत गुलाल उधळत नाही या ठिकाणी येऊन तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही. यावर आता सरकारची भूमिका नेमकी काय असते, पोलीस प्रशासन नेमकं काय भूमिका घेतं, मनोज जरांगे पाटील हे नेमकं कोणती भूमिका घेतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान या संदर्भातील लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.